नमस्कार, मी Aditya Jadhav. आज आपण बघूयात कुलदेवतांची पूजा व घट कसे मांडायचे. सर्वात आधी आपण आपले देवाचे टाक आहेत ते एका तामणात काढून घेऊयात. अशा प्रकारे सर्व टाक काढून झाल्यानंतर ज्या दुसऱ्या मूर्त्या आहेत आपल्या देवाऱ्यामध्ये, गणपतीच्या, कृष्णाची, अन्नपूर्णा, खंडोबाची, त्यासुद्धा आपण काढून घेऊयात तामणात. देवाऱ्यामधलं इतर साहित्य आहे ते सुद्धा आपण देवाऱ्यातनं बाजूला काढूया आणि देवाचं वस्त्र अंथरलेलं असतं तो सुद्धा काढून घेऊयात. त्यानंतर देवारा छान असं पुसून घेऊयात. देवारा सुक्या कपड्याने व ओल्या कपड्याने असं पुसून घेऊ. देवारा छान पुसून झाला की नंतर आपल्या देवाऱ्यामध्ये ज्या काही प्रतिमा आहेत, ज्या फ्रेम आहेत त्यासुद्धा आपण कोरड्या फडक्याने चांगल्या पुसून घेऊयात. सर्व फ्रेम कोरड्या फडक्याने चांगल्या पुसून व देवाऱ्याच्या आजूबाजूचा परिसर साफसुथरा करून घ्यायचा आहे. त्यानंतर नवीन असं धुतलेलं लाल वस्त्र आपण देवाऱ्यामध्ये अंथरून घेऊयात. वस्त्र अंथरून झाल्यानंतर आपण आता आपल्या देवांवर अभिषेक करूयात. आधी आपण देवांच्या सर्व टाकांवर दूध अर्पण करून त्याने अभिषेक करूयात. दूध टाकल्यानंतर आपण ते टाक आपण हाताने चोळून घेऊयात. देवांना कोणत्याही प्रकारचं लिक्विड किंवा घासणी, ब्रश वापरू नये. देवांना आपण हातानेच दुधाने धुवून घ्यायचं आहे. सेम तसंच देवाऱ्यातल्या इतर ज्या मूर्त्या आहेत त्यांच्यावर सुद्धा आपण दूध टाकून ते सुद्धा आपण हातानेच धुवून घेऊयात. दुधाने धुवून झाल्यानंतर आपण सर्व टाकांवर व मूर्त्यांवर पाण्याने स्वच्छ करून घेऊयात, ज्याने दूध निघून जाऊन मूर्ती व टाक स्वच्छ होतील. पाण्याने धुवून झाल्यानंतर आपण लगेच कोरड्या फडक्याने पुसून घेऊयात, ज्याने टाक एकदम कोरडे होतील व चमकायला लागतील. आता आपले सर्व टाक व मूर्त्या धुवून स्वच्छ करून झाल्या आहेत.
आता आपण कुलदेवतांचे घट कसे मांडायचे हे बघूया. सर्वात आधी आपण दोन विड्याची पानं घेऊयात. ती दोन विड्याची पानं खाली ठेवून त्यावर एक टाक ठेवूयात. देवाचं टाक ठेवल्यानंतर आपण दुसरी दोन पानं घेऊयात, त्यावर दुसरा टाक ठेवूयात. असेच आपण सर्व देवाचे टाक ठेवून घेऊया. नंतर आपल्या देवाऱ्यामधला जे काही साहित्य आहे, गडू, ते आपण ठेवूयात. आता आपण आपल्या सर्व कुलदेवतांच्या टाकांना गंध गोली लावून घेऊयात. गंधगोली लावून झाल्यानंतर लगेच आपण सर्व देवांच्या टाकांना हळद कुंकू करून घेऊयात. सर्व देवांच्या टाकांना हळद कुंकू करून झाला. आता आपण आपल्या देवाऱ्यामधल्या ज्या काही इतर मूर्त्या आहेत, गणपती बाप्पा, खंडोबाची मूर्ती व इतर मूर्त्या सर्व ठेवून घेऊयात. त्या मूर्त्यांनासुद्धा गंध व हळद कुंकू करून घेऊयात. आता देवाऱ्यामधील इतर साहित्य मोरपंख, त्रिशूळ ठेवून घेऊया. आपल्या कुलदेवीचा कळस आहे तो ठेवूयात. आपल्या देवाऱ्यामधील घोंगडी, कवड्याच्या माली, चाबूक हे सुद्धा आपण देवघरात ठेवायचं आहे. देवाऱ्यातला गाटा व देवीचा काटा हे सुद्धा आपण देवाऱ्यात ठेवायचं आहे. आता आपण आपल्या कुलदेवताच्या नावाने नऊ दिवसाचे नऊ असे पानाचे विडे काढायचे आहेत. पानाच्या विड्यावर हळकुंड, खारीक, सुपारी, बदाम व पैसा हे ठेवून घेऊयात. लगेचच देवाऱ्याच्या खाली आपण रांगोळी काढून घेऊयात. रांगोळीवर पाट ठेवून त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून घेऊया. वस्त्र अंथरल्यानंतर एक ताटलीमध्ये टोपली ठेवूयात. टोपलीमध्ये केलीचं पान ठेवलं आहे. आता या टोपलीमध्ये आपल्याला माती, वाळू असं टाकायचं आहे. माती वाळू टाकून झाल्यानंतर एका तांब्याला नाडा बांधून घेऊया. नाडा बांधल्यानंतर फुलाची माळ बांधूया. नंतर तो तांब्या आपण टोपलीमध्ये ठेवूया. त्यामध्ये पाणी टाकूया.
त्या पाण्यामध्ये एक नाणं, सुपारी व हळद कुंकू तांदूळ वाहून घ्यायचे आहेत. तांब्याला हळद कुंकू लावून घेऊया. सेम तसंच नारळाला सुद्धा आपण हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आता तांब्यामध्ये पाच आंब्याची पानं ठेवून घेऊया. त्यावर आपण हळद कुंकू केलेलं नारळ ठेवायचं आहे. आता टोपलीमध्ये आपण अठरा धान्य पेरून घ्यायचे आहेत. कलसाच्या गोल बाजूस अठरा धान्य पेरून घ्यायचे वर त्यावर पुन्हा मातीचा थर टाकायचा आहे, जेणेकरून मातीत धान्य मिक्स होतील. आता आपण पेरलेल्या धान्यावर पाणी शिंपडून घेऊयात. तसेच पुढे आपण सर्व देवांच्या टाकांना, मूर्त्यांना फूल अर्पण करून घ्यायचं आहे. टोपलीच्या खाली म्हणजेच घटाच्या खाली आपण पाच विड्याची पानं ठेवून त्यावर एक एक फळ ठेवूयात. पाच वेगळ्या प्रकारची फळं ठेवूयात. आता आपण घटावर फुलाची किंवा खायच्या पानाची माळ टांगून घेऊयात. पहिली माळ आहे म्हणून आम्ही खायच्या पानाची माळ टांगली आहे. अशाच प्रकारे माळ टांगून घ्यायची आहे. आता घटाच्या कलसावर आपण वेणी लावून घेऊयात. हा देवीचा कलस असतो म्हणून याला वेणी लावायची असते. नंतर आपण घटाला ओवाळून घेऊयात. घटाला ओवाळून झाल्यानंतर समईला हळद कुंकू लावून समई पेटून घ्यायची आहे.
समईची पूजा करायची.
अगरबत्ती पेटवून आपण कुलदेवतांना व आपल्या घटाला ओवाळून घ्यायचं आहे. अगरबत्तीने ओवाळायचं आहे. अशा प्रकारे आपली कुलदैवतांची पूजा, अभिषेक व घटाची मांडणी झाली आहे. Thank you for watching.